अरे वा, मस्त मस्त, एक नंबर.
नाव काय
काय नाव काय मावशी तुझं?
माझं नाव शरीफा.
शरीफा आहे मावशीचं नाव. अच्छा, चला मस्तपैकी आज मावशीच्या हातचं आपण चाय पिऊया. मस्त स्ट्रॉबेरी आलेत ना स्नेहा? हे बघा, हे बघा स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरी घेतोय, दोन किलो स्ट्रॉबेरी घेतोय. तर हे बघा, मामाने आपल्यासाठी भजी पण आणली मस्तपैकी बनवून.
काय सुगंध आलाय एकदम भारी.
चला, मस्त ना सुगंध,
गरम गरम भजी खायची मज्जाच वेगळी आहे.
कच नंबर. अशा व्ह्यू मध्ये गरमागरम भजी, चाय, मॅगी भेटलं तर मग आनंदही आनंद.
कांदा भजी बेस्ट. हो.
लाईफ मध्ये काय पाहिजे अजून? बघा, चाय पण आणला पटकन मामाने.
चहा पण आहे.
मामा thank you. Good morning, good morning, good morning from Mahabaleshwar.
Mahabaleshwar.
तर आजचा आमचा दुसरा दिवस आहे महाबलेश्वरमध्ये. आणि काल जे म्हणजे किती आपण तेरा का चौदा हे पॉईंट हे कव्हर केलं.
चौदा पॉइंट कव्हर केले आपण आणि आज आपलं सेकंड डे आहे. आपण अजून पण जे काही स्पेशालिटी आहे महाबलेश्वरची, ज्यासाठी लोक इथे येत आहेत, ते आपण आज बघणार आहोत.
हा हा आणि श- आजचा आपला शेवटचा दिवस असणार. रात्रीचे नऊची आपली बस आहे ना.
बस आहे हो.
तर हे बुकिंग वगैरे आम्ही इथूनच केली होती. अं, कालच अं, जेव्हा आपण रिटर्न आलो पॉईंट कव्हर करून, तेव्हा आम्ही तिकीट पण बुक केला होता.
हम्म.
तर आज नऊची आपल्याला बस आहे, पण त्याच अगोदर आता जेवढे पण राहिलेत ना स्पॉट्स, म्हणजे ते आपण कव्हर करूया ना.
त्यावर हो हो बोललो ना, मिनी काश्मीर आहे, अजून पण आहे, ते आपल्याला एवढं काही माहिती नाही.
हा,
हो.
तर चला कंटिन्यू राहा. सर्वात पहिले आता मस्तपैकी आम्ही रेडी झालो, तर सर्वात पहिले आपण कुठेतरी चाय नाश्ता करूया ना. हे बघा, इथे चर्च पण आहे. भरपूर जुना असेल ना काका चर्च?
भरपूर ब्रिटिश ब्रिटिश कालीन.
ब्रिटिश कालेमधला चर्च आहे हा. आणि आता आपण चाय पियाला चाललो. आजचा जरा क्लायमेट ना चेंज आहे. हे बघा, इथे बोर्ड पण लिहिलंय, सातारा पंचावन्न किलोमीटर, पाचगणी अठरा किलोमीटर, महाबळेश्वर जुने जिथे आपण काल महादेवांचं दर्शन घेतला सात किलोमीटर आहे. मग काका, आज आपण काय काय कव्हर करणार आहोत?
आता आपण पाचगणीची साईट सीन पूर्ण करणार आहोत.
हा,
पाचगणीमध्ये टेबल लँड पॉईंट हा पाचगणीचा महत्वाचा मेन पॉईंट पाचगणीचा.
अच्छा, पाचगणीचा
हे आपला एशियामध्ये सेकंड नंबरचा टॉप आहे.
एशियामध्ये सेकंड नंबर.
सेकंड नंबर टॉप आहे आणि तिथे पाच फ्लॅट आहेत.
हम्म.
टॉप जे आहेत ते पाच पाच आहेत, त्याच्यामुळे त्यांना पाचगणी नाव आहे.
हा हा. आणि आज आपण, हा बोला.
आणि त्याच्यानंतर पारसी पॉईंट कव्हर करणार.
पारसी पॉइंट.
हे पूर्वी ब्रिटिश काळामध्ये हे पारसी जास्त हे ब्रिटिशांना टच असायचे का.
हा, अच्छा, पारसी लोक असतात ते.
हा, त्यांच्या मिनी मिनी काश्मीर हे नंतर.
अच्छा, आपलं मी सॉरी मिनी काश्मीर.
हा मिनी ह्या प आता पहिले आपण पाचगणी साईडचं मिनी काश्मीरला आपल्याला पाचगणीतनं जायला लगभग दीड तास लागतो.
हा, मिनी काश्मीर गेलं पाचगणीला दीड तास लागतोय.
हा की म्हणून येते तिथे
मेन म्हणजे ना काका, आपल्याला स्ट्रॉबेरी नाही बघायला भेटली. स्ट्रॉबेरी आज मला तर मॅप्रो गार्डन मध्येच भेटेल ना?
स्ट्रॉबेरी मिळेल पुढे. नाही ना, त्याच्या पुढे एक फार्म आहे.
फार्म आहे का?
कारण आम्ही खास स्ट्रॉबेरी बघण्यासाठी आलो.
तिथं मिळत
स्ट्रॉबेरी कशी ती लागते, फार्म कसे करतात ते काल सांगितलं आपल्याला,
फार्मिंग कसं करतात ना,
हम्म.
पण
पण ते स्ट्रॉबेरी दिसले नाही ना, म्हणून कसं
तो बोलला का बोलते महाबळेश्वर मध्ये सध्या नाही आहे बोलते,
सध्या महाबळेश्वर मध्ये नाही, आउटसाईड,
बाहेर आहे.
बाहेर तुम्हाला भेटेल बोलला.
बाहेर बाहेर, महाबळेश्वर सोडून बाहेर.
तर चला कंटिन्यू राहा, आता स्पॉट वरती गेल्यावरती बोलूया आपण. वेण्णा नदी बघताय तुम्ही.
हे मग नगरपालिकेचं बोट क्लब, नगर परिषदेचं बोट क्लब आहे.
अच्छा, हा वाला
हा, Mahabaleshwar boat club.
Mahabaleshwar boat club. आता ना आम्ही <clears throat> चाय पियाला उतरलोय. सकाळचे आता साडे दहा वाजलेले आहेत. इथे आलो चाय पियाला. काका म्हणाले काय बोलते इथे चाय पियाला जा, मस्त बनवतात. काकांना पण विचारलं, पण काका बोलते मी ऑलरेडी घेतलेलं आहे चाय. आरामात आरामात.
पण इथे नाही.
सानू आणि पप्पा खाणार मिसल ना सानू. आणि हा स्नेहाचा आलाय मसाला डोसा,
आपण काल जो मसाला डोसा खाल्ला इतका मोठा होता ना तो.
यो गोल आहे. फायनली आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे. आपण काय मसाला डोसा, मिसल पाव आणि दोन चाय आणि बिसलरी सांगितलेले. टोटल तीनशे पंधरा रुपये झाले. हॉटेलचं नाव काय दादा? Food valley. तर नक्की एकदा चेकआउट करा इकडे जर तुम्ही येताय तर. छान तुम्हाला नाश्ता भेटेल, एकदम टेस्टी. तर आता आम्ही इथे गाडी थांबवली, कारण काकांना सांगितलेलं आहे कुठे आम्हाला स्ट्रॉबेरी प्लांट दिसतील, म्हणजे गार्डन असेल जिथे स्ट्रॉबेरी हे करत असतील तिथे थांबवा म्हणून, कारण ते आम्हाला बघायचंच आहे की. तर काकांनी इथे साईडला थांबवलेली आहे गाडी. आणि हा बघा इथे स्ट्रॉबेरी प्लांट आहेत. हे बघा, ही ना डायरेक्ट आतमधून वाटतं काढून इथे ठेवलेले वाटते. बघा किती फ्रेश आहे, फार्म फ्रेश.
फ्रेश
हे बघा इथे दादा साफ करतात. तर हे बघा हे दादानी काढलेले आहेत इथे. दादा कितना टाइम हो गया निकाल के?
अभी दो घंटे में निकाला है.
दोन तास झालेत काढले ना. आणि बघा इथे आता मस्तपैकी साफ करतात. तर हे बघा इथे सर्व लावलेले स्ट्रॉबेरी. चला आपण आतमध्ये जाऊन बघू. तुम्हाला आम्ही दाखवतो स्ट्रॉबेरी.
ते लागतात ग्रीन वाले
हा हे बघा किती काढायचे नाही. हा हे बघा छोटासा मस्तपैकी लागलेला आहे.
छोटा बेबी
हा बघू, हा छोटा वाला आहेत.
ग्रीन होते
वाव, हा हे बघा.
कसं असतं ना, ग्रीन कलर नंतर टर्न होईल रेड कलर मध्ये.
हम्म, म्हणजे ते याच्यामध्ये फार्म मध्ये येईल ना.
मला खाण्यात काही नाही.
मस्त आहे बघा.
रेड
हा रेड होते, थोडस रेड होते ना
इथे आहेत रेड रेड.
आहेत. चला मम्मीला रेडवाले दिसले.
ते बघ तिथे एक
वाव,
आम्ही खाऊ नाही शकत.
खाऊ नाही शकत.
तोडायचं नाही त्याला.
थोडा तिथे काढलेले अंकलनी, त्याच्यातनं घ्यायचं आपण. हा, इथे लिहिलेलं आहे बघा, तोडू शकता तुम्ही पण खाऊ नाही शकत, कारण त्याला ही पावडर बिवडर मारलेली असेल ना, म्हणून असं लिहिलं असेल ते.
त्याच्यावरती किटाणू असेल म्हणून
Yes right.
म्हणून खाऊ नाही शकत. किती मोठं स्ट्रॉबेरी.
किती मोठा आहे हे बघा.
हा, अरे वा, मस्त स्ट्रॉबेरी आलेत ना स्नेहा. हे बघा, हे बघा स्ट्रॉबेरी ही एक इथे. हे बघा, तुम्हाला आता अशी इथून दाखवतो. हे बघा किती सुंदर स्ट्रॉबेरी. तर हे बघा फायनली जसं आम्ही तुम्हाला सांगितलेलं, म्हणजे आम्ही जेव्हापासून तेव्हापासून आम्हाला म्हणजे आम्हाला स्ट्रॉबेरी कशी म्हणजे रेडी होते प्लांट.
हो, प्लांटेशन बघायचं की कसं काय स्ट्रॉबेरी येते. आपण ग्रीन पण बघितला, फुल पण बघितले, पुन्हा स्ट्रॉबेरी पण बघितलं, फ्रूट आता खूप मस्त होते आणि मस्त मोठे मोठे स्ट्रॉबेरीज आहेत पूर्ण, इतके मोठी मोठी साईज आहे ना, भरलंय.
हे बघा खूप छान ना, मस्त वाटलं ना. मोठे मोठे स्ट्रॉबेरीज आहेत ना पूर्ण. हे बघा तिथपर्यंत तसे तसे असे असे लावलेले आहेत. हे बघा इथे रेड रेड वाले पण आहेत. चला जायचं मग आता, चला.
हा चला बघून झाला आपला.
जर तुम्ही इकडे येताय ना तर हा एक्सपिरियन्स नक्की घ्या ना स्नेहा, खरंच.
हो खरंच, कारण आपलं कधी बघायला मिळालं फार्म स्ट्रॉबेरीचा.
मग तेच ना, आपल्या इकडे फक्त मँगो, आंबे हे सर्व जांभूळ, पण इथले महाबळेश्वरची स्पेशालिटी बोलला ना तर स्ट्रॉबेरी आहे.
हा तेच, प्रत्येकाची इथली काहीतरी स्पेशालिटी असते ना. स्ट्रॉबेरी.
आणि आपले इथे मुंबईमध्ये पण येते ना स्ट्रॉबेरी, तर इथलीच येते. हा, ही बघा मोठीवाली स्ट्रॉबेरी, ही बघ किती मोठी आहे.
हे बघ किती मोठी साईज बघा ना, ती भारी आहे.
हा मस्त.
काढायचं नाही आणि खायचं नाही त्याही सांगू.
हम्म, हे बघा.
कारण की त्याला जर्म्स लागलाय.
हो बरोबर. ससा ससा दिसतो कसा, कापूस फिरून ठेवलाय कसा. घाबरते. चल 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 सनरावती चल. चावेल ना तो, तो बघ आला. पकड पकड पकड, गेला बघा.
मस्त टेस्ट केला आणि यांच्या फार्म मधूनच काढलेलं आहे.
मस्त आहे.
तर आपण कसं थोडंसं कच्चा घेऊया की आपल्याला घरी घेऊन जायचं आणि आपण कोणाला देणार तर त्यांच्यापर्यंत चांगलं सेफली जायला पाहिजे.
हम्म,
बघ किती साईज बीज मस्त आहे. हे पाचशे
आता याला साफ, ये इसको साफ किया हुआ है क्या?
हाँ, ये फ्रेश है एकदम,
फ्रेश आप
म्हणजे खाने के लिए ठीक है ना.
डायरेक्ट खा सकते
डायरेक्ट खा सकते. सानू स्ट्रॉबेरी खाणार
हे खाऊन बघ एक, फक्त एकच खायचंय ना.
खा? अरे सांग, आंबट गोड काय?
सांग ना कसं आहे, गोड आहे आंबट आहे? गोड आहे.
गोड आहे.
हा
अच्छा अच्छा, ओके ओके. हे बघा आता आम्ही ना इथना स्ट्रॉबेरी घेतोय, दोन किलो स्ट्रॉबेरी घेतोय. आपल्याला किती बोललाय? एक किलो.
चारशे पन्नास बोललो. ऍक्च्युली ते पाचशे रुपये वर कमी नव्हते करत, पण आम्ही आता बोललो एवढं तर पन्नास रुपये कमी झाले.
हा तर चला आता पटापट स्ट्रॉबेरी घेऊया आपण, दोन किलो. तर हे बघा आता आपण ना पाचगणी पॉइंट, पाचगणीला चाललो, पारशी पॉइंट म्हणजे पारसी लोकांनी जे डेव्हलप केलंय ना पॉइंट, तो बघायला चाललो.
पारशी लोकांच्या नावाचा एक पॉईंट चाललेला आहे, त्यांच्याच नाव आहे पारशी समाज, त्यांच्या समाजाचा पॉईंट.
त्यांच्याच नावाचं आहे का? अच्छा अच्छा, ओके ओके, पारसी समाजाचा पॉइंट आहे.
आता खाली गेलात ना तर दुर्बीणने खालची गावं बघा, ते सौदागर पिक्चरचं शूटिंग झालं ना ते दाखवतात, खाली दाखवतात.
ओके ओके, सौदागर. अच्छा अच्छा अच्छा. हम्म. जसं काकांनी सांगितलं का आपल्याला पारसी पॉइंट वरती ते सर्व दुर्बीणमधनं बघायला भेटेल. हे बघा खालचा नजारा बघा, वाव.
किती सुंदर, मस्त ना Sneha? आपण जी बघितली ना नदी ती कृष्णा नदी.
हो, कृष्णा नदी. ते आपण काल तिथून बघितलेले ना व्हाईटवरून.
हा हा दादा याच्यामध्ये काय दाखवता?
तिथून चार जागा दाखवतो तुम्हाला.
चार जागा दाखवते. कोणत्या कोणत्या?
सिग्नी पॉईंट, टेबल लँड, लक्ष्मीनारायण मंदिर.
एकाचं किती?
एकाला पन्नास.
एकाला पन्नास. चला बघूया.
चल सानू सर्वात पहिले.
सर्वात पहिले सानू बघणार. काय दिसतंय?
मंदिर.
मंदिर दिसतंय.
चवणेश्वर लक्ष्मीनारायण मंदिर आहे, मार्बलमध्ये बांधलेलं मंदिर आहे.
हा बघा, हा मंदिर दिसत असेल.
इथे ईश्वर, बेटा, ओंकारा,
व्हाईट व्हाईट कलरचा.
हो बरोबर, व्हाईट कलरचा.
सौदागर, पी के मूवी जर पाहिलं असेल.
तिथं व्हाईट कलरची गाडी आहे.
हम्म.
तर अशा प्रकारे आपले चार पॉईंट बघून झालेले आहेत. Thank you. चला तर आपल्याला ना टोटल असे चार पॉईंट दाखवलेले आहेत.
Thank you दादा.
तर या पॉईंटवरती आल्यानंतर तुम्हाला असे म्हणजे भेटतील बघायला.
नाही, जवळून दिसायला मिळतं अजून काय टेलिस्कोप मध्ये आणि मजा पण येते, मस्त वाटलं.
हा म्हणजे हा आणि सहा सहा सात सात किलोमीटरच्या अंतरवरती आहे ते आपल्याला एकदम.
एक तर बावीस किलोमीटर बोले ना मंदिर.
हा मंदिरवाला. तर चला आता पुढचे आपण पॉईंट राहिले ते कव्हर करूया पटापट. आता इथून जाता जाता एक सीन भारी आहे म्हणून काकाने आपल्याला थांबवलेलं आहे इथं दाखवण्यासाठी. तुम्हाला एकदा दाखवतोय. तर काका कोणकोणती गावं आहेत ते बघा. वा,
ही ह्या तापोळा भागामध्ये पूर्ण एकशे पाच गाव आहे आणि या गाव आहे चिखली गाव आणि ह्याच्या खाली सोळशी नदी आहे.
एकशे पाच गावं आहेत. ओके. हा चिखली गाव या ह्या गावाच्या खाली.
गाव खाली नदीचं पात्र आहे सोळशीचं आणि आपण पुढे गेल्यानंतर उजव्या हाताला आपलं कोयनेचं पात्र दिसतं आणि हे दोन्ही नद्या तापोळ्यामध्ये जॉईन झाल्यानंतर मिनी काश्मीर तापोळ्याला मिनी काश्मीर नाव.
ओके ओके. हा अच्छा. हा Mini Kashmir.
तिथून तुम्हाला स्पीड बोट सगळ्या कोयना नदीमध्ये बोटिंग चालू आहे आणि मो बोटिंगच्या आतमध्ये ते बोटिंगचे पॉईंट्स वेगळे असतात, ते बोटिंगवाले जातात.
ओके. अच्छा अच्छा. अ, मावशी इथे आपल्याला चाय बनवून देणार आहे.
हा, चहा बनवणार, काफी
मस्त टपरी बनवली मावशी छोटीशी.
अरे वा, मस्त मस्त,
नाव काय विचार?
हा, बुट्टा बनवणार.
एक नंबर. काय नाव काय मावशी तुझं?
माझं नाव शरीफा.
शरीफा आहे मावशीचं नाव. अच्छा, किती वर्षापासून इथे आहात तुम्ही?
हा, लय वर्ष आम्ही आहे, काकांना माहीत आहे की आमच्या.
अच्छा अच्छा.
हा
मुलं नाही.
चला मस्तपैकी आज मावशीच्या हातचं आपण चाय पिऊया.
हा, प्या प्या.
बघा इथे मस्तपैकी फाटी चाललेत आणि हे केलंय. जर तुम्ही ही व्हिडिओ बघताय ना आपली, तर तुम्ही इकडे येताय ना या स्पॉटला, तर काका या स्पॉटचं नाव काय आहे?
चिखली व्हॅली, चिखली गाव.
चिखली विलेज.
चिखली विलेज, चिखली गाव, चिखले.
विलेज, चिखले विलेज.
तर इथं मावशीचं आहे बघा चायचं हे आहे
नक्कीच या, चहा घ्या, मावशीला थोडी मदत करा. कोणच नाहीये त्यांचा, एकटेच आहेत.
ना.
आणि ते सांगत होते मला माझा मालिक नाहीये, चप्पल नाही बाहेर, थोडं आपल्याला वाटते.
हा हा
तुम्हाला वाटेल तुम्ही मदत करू शकता जाताना. आता आपण हा
प्लीज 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 आपली यूट्यूब फॅमिली असणार ना तर नक्की इथे व्हिजिट करा आणि मावशीला हेल्प पण करा आणि मावशीच्या हातचं चाय पण पिया.
हो, भेटा, चहा प्या मावशीच्या हातात.
हा
आपण आता पिणार आहोत, बघूया मावशी कशी चहा करतात.
ओके. हे बघा कसे बनवते मावशी चाय.
नाही ग बिचारी.
फायनली मावशीने आपल्याला चाय बनवून दिलेला आहे बघा,
आणि मस्त असा चुलीवरचा चहा कसा असते तसा टेस्ट आहे, मस्त वाटला खरंच.
चुलीवरचा चाय. हा, आणि फील बघा ना, गरम गरम चाय आणि असला भारी वातावरण, आणखीन काय पाहिजे लाईफ मध्ये.
व्ह्यू बघा ना किती सुंदर आहे.
एक नंबर, मस्त. तर माझं आता चाय पिऊन झाले. किती झाले मावशी?
माझं वय साठ रुपये.
हा, साठ रुपये.
हा.
ओके, एक राहू दे बाकीचे. हा तुला चल येतो. मावशीकडे वाटते पाय घालायला चप्पल पण नाही, तिला आणखीन शंभर रुपये देतो.
आणि मला असं कोणाकडे चप्पल नाहीये तर आपण देऊया त्यांना चप्पल घे जा हा आमच्याकडून.
जाऊ, चप्पल घे, तुला आशीर्वाद दे बस, दुसरा काय नको.
घेऊन
पैसा काय आपण कधी पण कमवू शकतोय.
हा, काय नाही, पैसा पैसा करून मालक आमचं गेलं.
जाते पण मग काय हो.
हा बरोबर, मग रडू नको, चप्पल घे. हा चल.
हा, घेईन.
हा
आज मंगळवार आहे.
आवडला मावशी चहा, मस्त होता.
मस्त होता ना चहा.
हा.
तर चला आता चाय मस्तपैकी पिलेला आहे. आता आपण डायरेक्ट आपल्या स्पॉटलाच गेल्यावरती बोलूया. महाबलेश्वर आणि दापोलीचा एकदम मध्यस्थ गाव आहे.
अकोल्यात मध्य गाव इथं तलदेव तल तलदेव.
गावाचं नाव काय? तलदेव गावाचं नाव आहे.
हा,
आणि बघा इकडे बघताय ना, इथे सर्व हॉस्टेल आहेत, शाळा आहेत सर्व.
हॉस्टेल्स आहेत, शाळा आहेत.
म्हणजे ज्यांची कोणची परिस्थिती नसेल ना, तर गाववाले काय करतात माहितीये का, या शाळेमध्ये शिकायला त्यांना पाठवतात हॉस्टेलला. एकशे किती पाच आहेत का टोटल गावं?
एक एकशे पाच गाव आहेत.
ओके. आता बघा मस्तपैकी रस्त्यांची कामं पण चालू आहेत तिथे. तलदेव गावात बघा बोर्ड पण होता तिथे.
हम्म, थोडं गाव चालू झालं.
तापोळा गाव चालू आला, तापोळा. पण बघा मस्त जुनी जुनी पण घरं आहेत. हम्म, पद्मावती देवी मंदिर तापोळा. फायनली आता आपण तिकीट काढलेलं आहे. तुम्हाला एकदा मी तिकीट पण दाखवतो. हे बघा, तर टोटल आमचे ना पंधराशे चौतीस रुपये झाले.
हम्म.
तर याच्यामध्ये ना चौघे जण जाऊ शकता ना.
चार जण मध्ये जाऊ शकतात, आपण तिघेच आहोत. आम्ही काकांना विचारलं तर ते बोलले मला नाही येत आहे.
कंटाळा आलाय.
रो ते लोकल आहे त्यांच्यासाठी ना, तर काहीच नाही वाटत त्यांना. आपल्याला एक्साइटमेंट वाटते आपली.
हा,
तर आता आपण तिघे जाणार आहोत, बघूया.
पण खरंच काश्मीर सारखाच वाटतोय ना एकदम.
आता आपण कधी काश्मीर नाही गेलो, पण चांगला
बघित पण दुसऱ्यांच्या ब्लॉग मध्ये तर बघितलंय ना, सेम असंच तर दाखवतात. हे बघ किती भारी वाटतंय. आणि हा तुम्हाला हे सांगायचं राहिलं, पंधराशे चौतीस रुपयामध्ये आपल्याला फिरवणार एक तास पंधरा मिनिटं. आणि त्याच्यामध्ये त्यांचे पॉईंट पण आहेत, ते आपल्याला पॉईंट कव्हर सांगते.
आयलंड पण आहे हा, तर आपण बघूया.
आयलंड पण आहे. बोट आलेली आहे बघा. चल बस, आरामात जा.
कसं जाणार?
फायनली बोट पण स्टार्ट झालेली आहे. वाव, काय नजारा, एकच नंबर. ए पडलं पडलं.
खरंच चांगलं आहे
खरंच ना मस्त वाटतंय,
जे माउंटेन व्ह्यू दिसतोय ना, जेव्हा तुम्ही स्वतः इथे येणार आणि बघणार तर ते वेगळंच असणार, मस्त वाटत.
एकच नंबर. हा, थोडा तुम्हाला आवाज आमचा क्लिअर नसेल येत, कारण आता बोटची मशीन पण स्टार्ट झाली ना त्याच्यामुळे.
हो बरोबर. हा
सानू पण आता मस्तपैकी नजारे घेते ना सानू. तर आपण ना आता दोन पॉइंट कव्हर करणार आहोत इथे, त्रिवेणी संगम आणि दुसरा आयलंड पॉइंट. फार्म हाऊस बघा किती सुंदर बनवलाय, ज्यानी कोणी पण बनवलाय, खूप सुंदर ना, नदीच्या साईडलाच करेक्ट, मस्त, खूप छान आहे.
हा
आता इथे तुम्ही बघताय ना समोर हा दरे गाव आहे, दरे. माननीय आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब त्यांचा गाव आहे हा.
हा.
अच्छा, हे बघा, हा समोर तुम्हाला पिंक कलरचा बंगला दिसतोय ना, हा शिंदे साहेबांचा ग- बंगला आहे. आणि गावाचं नाव काय आहे?
दरे दरे
दरे, दरे गाव आतमध्ये आहे. हे बघा इकडे या साईडला.
तिथून नाही असं दाखवू शकत का आम्हाला?
ह्याच्यावरून आलेत ना, अं, मुख्यमंत्री कोण होणार काय होणार,
बस नको नको मला माझं
हा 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 अच्छा अच्छा.
त्याच्यामुळे लय ताप आहे. त्याच्यामुळे कसं आहे, ते कॅमेरा लावून ठेवले सगळे, त्यामुळे
तुला
हा हा
जाताना ना ते सगळे पोलीस बी आहे, बोलवलं आपल्या तर काय सांगणार.
ओके ओके. तर दारे गाव आहे आणि इथे तुम्ही समोर बघताय शिंदे साहेबांचा बंगला आणि साईडला इकडे बघताय तुम्ही गाव. चला, दर्शन झाले मुख्यमंत्र्यांचं, काय टीव्ही वरती दर्शन करतच असतो, आज बंगल्याचं दर्शन केलंय आपण.
हा.
बोला, काय बोलताय दादा?
आणि ते तिथं आहे त्यांचं ते उ- उतरायचं विमान समोर.
अच्छा, इथे विमान हेलिकॉप्टर उतरतोय, हेलिपॅ हा.
हा हा त्यांचं हेलिकॉप्टर उतार ते समोरचं हेलिकॉप्टर.
अच्छा, इथे बघा, इथे समोर. आता आपण ना शिंदे साहेबांचा बंगला बघितला आणि हा तुम्ही आता बोलता इथे आपण आलो होतो Triveni Sangam.
Triveni Sangam.
तर या तीन नद्या एकत्र मिळल्यात म्हणून हा नाव दिलेला आहे ना दादा?
हो बरोबर.
तर आता कुठे जायचं? Island.
Island point.
Okay, तर चला कंटिन्यू, आता आपण जाऊया आयलंड पॉइंटला.
कुठं मम्मा?
आयलंड हा झालं.
झालं का?
कुठे आयलंड? अरे घेऊन चालले
आयलंड आपले घरी उलव्याला. हा?
तुला आलं होय?
हा?
भारी वाटतोय आणि मला वाटतं की लाईफ मध्ये पहिल्यांदा इतकं भारी एक्सपिरियन्स आपण घेतोय, कारण खूप टाइम झालाय आणि एकदम आरामात म्हणजे एन्जॉय करत चाललोय. व्ह्यू जे आहेत ते आपल्याला बघायला मिळतात, शांत सानू तर एकदम फुल एन्जॉय करते.
हा आता ती झोपली मुद्दाम नाटक करते.
मुद्दाम नाटक करायला लागली, आपला कॅमेरा ऑन झालाय तर. आणि इतका आणि जो आता वेदर झालाय ना, वेदरमुळे अजून आणखीन सुंदर वाटतंय.
हा
थंडी थंडी वारा आहे, प्लस आता व्ह्यू आहे इतका सुंदर, मस्त.
हम्म हे बघा किती भारी वाटतंय, कारण आम्ही आमच्या स्वतःच्या आता नजरेतून बघतोय, तुम्हाला तुम्ही काय कॅमेऱ्यातून बघताय बरोबर ना, पण आम्ही इथून रि- खरं सांगतो एक्सपिरियन्स घेतो नाही, काय भारी वाटतंय. आणि बघा इथे ना हा आयलंड आहे, इथे आपल्याला आता जायचं आहे या आयलंड वरती. तर फायनली आपण जिथे आयलंड वरती आलो, जॅकेट करूया आणि जाऊया आता तिथे. आपल्याला वाटलं पहिला का गाव आहे कुठला, तर गाव नाही, आयलंडच आहे यार. चला उतरूया, आयलंड वरती आलो तर आपण. एक मिनिट एक मिनिट, पाय नीट ठेव, हात पकड. हा ये आरामात आरामात. ओके ओके जा.
बापरे, हात द्या मला, हे पुढे चालली आहे.
हा दे ना.
चल.
चला तर आता आम्ही आयलंड वरती पोहोचलो आहोत. तर आता सानूला मॅगी खायची आहे, आम्हाला भज्जी खायची आहे. बघूया इथे जाऊया. आणि मॅगी प्लेन वाली करा हा मावशी.
तर एकदम मस्त वाटते. मी मा- बाबांना विचारलं कुठून, तर बाबाला तिथूनच आलं जिथे आपण बोट घेतली ना.
बोट हा तिथेच राहतात ते बाबा.
हा, इथे येत आहेत आणि
बाबा यो आयलंड फिरायला किती दिवस लागतील तरी पण? मोठा आहे ना भरपूर, तरी पण अंदाज तुमचा एक
हम्म. सात दिवस, सात दिवस.
बापरे.
सात दिवस लागतील. त्याचा जे बघा तुकडा तिथं ते आहे तो आहे वाटते ना, कारण आता कसं पाणी जास्त आहे ना, भरलेलं आहे पाणी ना.
हा,
इथं मच्छी बिच्छी पकडतात का नाही?
पकडतात, पकडतात.
पकडतात. गोरे पाण्यातली मच्छी असेल ना सर्व, कटला विटला.
हो हो. नाही नाही, कटला आहे तो, कटला नाही गाव.
हा
जास्त करून आंबळी, कोळशी, वाम, मरळ.
अच्छा अच्छा, वाम पण भेटते.
वाम बिम पण यांच्याकडे.
अरे वा. मामा तुमचं नाव काय?
शिवराम माने.
शिवराम माने. मामाच्या हातची चाय, मावशीच्या हातची भजी खायला नक्की या इथे. मी सानूसाठी मामाने मॅगी आणली. तर हे बघा मामाने आपल्यासाठी भजी पण आणली मस्तपैकी बनवून.
काय सुगंध आलाय, एकदम भारी.
चला मस्त ना सुगंध,
गरम गरम भजी खायची मज्जाच वेगळी आहे.
गरम गरम भजी, मिरची आणि मॅगी, अजून चाय पण येते.
मॅगी सानू मॅगी.
आणि
हो, आणि जो आपला इथला बोलतात ना वेदर झालेला आहे सुंदर, आणि व्ह्यू तर बघताय तुम्ही किती सुंदर आहे.
एकच नंबर. अशा व्ह्यू मध्ये गरमागरम भजी, चाय, मॅगी भेटलं तर मग आनंदही आनंद.
कांदा बेस्ट. हो,
लाईफ मध्ये काय पाहिजे अजून? बघा चाय पण आणला पटकन मामाने. मामा thank you. तर या सर्वांनी भजी खायला, भजी बघा आत्ताच मस्तपैकी बनवून दिली आपल्याला. थोडीशी मी एक बाईट घेतलेली आहे.
क्रिस्पी बघा किती आहे.
हम्म खरंच मावशीच्या हाताला ना जादू आहे खरंच.
हा,
तुम्ही जर इथे आयलंड वरती आले ना तर नक्की एकदा ही भजी ट्राय करा, खरंच मन प्रसन्न होईल तुमचा. मस्तपैकी आम्ही आता भजी घेतोय, चाय आणि सानू मॅगी खातोय.
तिची संपत पण आली आधी.
<laughs> तर चला कंटिन्यू राहा. फायनली आता आमची बोट राईड झालेली आहे. आता आम्ही किनाऱ्यावरती आलो आहोत आणि खूप छान एक्सपिरियन्स होता. आणि हा महाबळेश्वरचा आता लास्टचा आमचा ब्लॉग आहे.
मग त्यानंतर तुम्हाला आपले घरातले ब्लॉग बघायला भेटतील. आणि आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.